ही पहा, ह्या सुरणाची उंची, ह्याचा कंदसुद्धा तेवढा मोठा आहे. कमीत कमी हा 5 ते 6 किलोचा कंद असेल. हा 2 वर्ष जुना असणार आहे. ह्या कंदाची जशी साईज तसा पानांची साईज, आणि हे फुलल्यानंतर अजून छान दिसतं बघा हे. आणि हे दिसायला बघा कसं सुरेख आहे, नेचरचं डिझाईन हे दिसतंय. आणि हे त्याची पिल्लं छोटी छोटी, म्हणजे ही सुद्धा पिल्लं 40-30 डायमीटरची ही शिफ्ट करून आपण नंतर लागवडीसाठी ही वापरू शकतो. म्हणजे सुरण एवढं मोठं होण्यासाठी 3 वर्ष लागतात. पहिली स्टेज 40 mm डायमीटर असतो, नंतर 50 mm, जशी साईज दरवर्षी थोडी थोडी साईज वाढते आणि 3 वर्षानंतर ह्या साईजचं म्हणजे. आणि हे मॅच्युअर लवकर होतात. आपण जी लागवड मगाशी केली ती डिसेंबर महिन्यात, आणि ही पावसाळा संपला की ही सुकायला सुरुवात होतात ही पाने, त्यावेळेस सुद्धा आपण ही खाण्यासाठी वापरू शकतो आणि ह्याची पिल्लं पुढच्या वर्षीसाठी जतन करून ठेवू शकतो. शेवग्याखाली असं सुरणाचं आंतरपीक सुद्धा आपण घेऊ शकतो गोल राऊंडला. म्हणजे अति पाणी झालं पावसाळ्यात तरी ते खेचून घेतं आणि शेवगा आपला हाय तसा हिरवागार राहतो सुरणामुळे.